सर्वांना नमस्कार. आठवा धडा अपूर्णांक समछेद अपूर्णांकाची बेरीज व वजाबाकी आणि अपूर्णांकाचा गुणाकार या धड्यामधील आपण स्वाध्याय आठ पॉईंट एक या चॅनलवर पाहिलेला आहे. आज आपण आठ पॉईंट दोन पाहणार आहोत. चला तर पाहूया. पहिला प्रश्न आहे या ठिकाणी पहा, इथं विचारलेलं आहे एक पूर्णांक दोन छेद सात गुणिले एक पूर्णांक तीन छेद सात हा गुणाकार पुढीलपैकी कोणत्या पदावली इतका आहे. पहा, हे पूर्ण आपल्याला गणित सोडवायचं नाही, फक्त हे सोडवताना याची क्रिया सोडवायची. तर पहा, या ठिकाणी आपण याला अपूर्णांकात करताना आपण काय करत असतो, सात एक सात, सात आणि हे प्लस दोन करतो म्हणजे अधिक दोन. तर याला आपण पहा एक पूर्णांक दोन छेद सात याला आपण असं लिहितो, सात जशास तसे, सात एक सात हे प्लस दोन म्हणजे सात आणि दोन नऊ, नऊ असं पण लिहू शकतो किंवा सात प्लस दोन असं लिहितो. ठीक आहे, हे झालं एक. आता याला याला आपण काय लिहितो, एक पूर्णांक तीन छेद सात म्हणजेच काय होईल, सात जशास तसे, सात एक सात अधिक तीन हे एका कंसात. पाय आता ह्या दोघांना एकत्र घेऊ आपण, म्हणजे सात अधिक दोन गुणिले सात अधिक तीन आणि छेदामध्ये सात गुणिले सात, कारण या ठिकाणी कशा चिन्ह गुणाकाराचं, सात गुणिले सात. ऑप्शन नंबर दोनमध्ये आपल्याला पाहायला मिळते. पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न आहे दोन नंबरचा. प्रश्नामध्ये विचारले आहे, हा एक कंस दिला आहे, हा एक कंस दिला आहे आणि याचं सरळ रूप काय येईल हे विचारले. बघा, सर्वांचा छेद सारखा आहे म्हणून आपण काय करू, एकदाच घेऊ आणि हे तीन अधिक एक चार होतील, वजाला वजा दोनला दोन गुणिले. आता यामध्ये छेद समान करावं लागणार आहे आपल्याला. तर पहा, छत्तीस छेद पंचेचाळीस वजा पाचला कितीने गुणल्यावर आपल्याला पंचेचाळीस येईल, तर नऊने, मग अंशाला पण नऊनेच गुणा, म्हणजे चारमधून दोन जातील, या ठिकाणी दोन छेद पाच राहील, गुणिले पंचेचाळीस पंचेचाळीस से सारखा झाल्यामुळे एकदाच लिहायचा आणि हे नऊ दोन्ही अठरा झाले, किती झाले इथं अठरा. हे बघा, छत्तीसमधून हे जर अठरा गेले तर या ठिकाणी अठराच राहतील. ठीक आहे, आता पुढे काय करायचं, अंश अंशाचा गुणाकार अंशात, छेदा छेदाचा गुणाकार छेदात. परंतु आपल्याला तसं केल्याच्या नंतर परत अतिसंक्षिप्त रूप करावं लागते, त्यामुळे आपण काय करू, इथंच भाग जाते का पाहायचं. नऊ दोन्ही अठरा, नऊ पाची पंचेचाळीस. पहा या ठिकाणी काय राहिलं, फक्त दोन गुणिले दोन म्हणजे चार येईल आणि पाच गुणिले पाच पंचवीस येईल. चार छेद पंचवीस ऑप्शन नंबर दोनमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न आहे आपला या ठिकाणी. पुढील प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेलं आहे, एखाद्या दिलेल्या अपूर्णांकात एकच नैसर्गिक संख्या अंशामध्ये आणि छेदामध्ये मिळवली तर तयार होणारे नवीन अपूर्णांक काय असेल असं विचारले. तर काय करायचं अशा गणितामध्ये आपल्याला प्रत्यक्ष एक अपूर्णांक आपण अगोदर घेऊया कुठलाही. तर पहा, समजा आपण जर तीन छेद दोन हा अपूर्णांक घेतला. आता पहा याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एकच नैसर्गिक संख्या अंशामध्ये आणि छेदामध्ये मिळवायची. मग कुठलीही नैसर्गिक संख्या मिळवू शकतो आपण. समजा तीन छेद दोनमध्ये जर आपण तीन मिळवले अंशात आणि छेदात तीन मिळवले तर उत्तर काय येईल, सहा छेद पाच. पहा आता मग आता हा मूळ म्हणजे समजा आपण घेतलेला अपूर्णांक हा आहे, ह्याच्यापेक्षा हा मोठा आहे का लहान आहे हे ठरवण्यासाठी आपल्याला याला दशांश रूपात घ्यावं लागेल. बे एक बे, बे एक बे, उरला एक, भाग जात नाही म्हणून पॉईंट शून्य आला, बे पंचे दहा. म्हणजेच आपलं मूळ अपूर्णांक काय दीड आहे, म्हणजे एक पॉईंट पाच आहे. आता हे आलेलं जे याच्यात एकच सारखीच नैसर्गिक संख्या मिळालं हे उत्तर आले, म्हणजे याचं उत्तर काय येईल, पाच एक पाच एक उरल, पॉईंट आला पाच दोन दहा. पहा मूळ अपूर्णांकापेक्षा हे कसे आलं उत्तर, लहान आलं. काय आलं, लहान. पण या ठिकाणी आपण आता पहिलं हे जे अपूर्णांक घेतला होता तो अंशाधिक घेतला, आता आपण एक छेदाधिक अपूर्णांक घेऊ. कोणता घेऊ, छेदाधिक. तर आपण याला असं करू, तीन छेद पाच हा घेऊ. तर ह्या दोघांमध्ये याचं उत्तर काढू आपण अगोदर पॉईंटमध्ये शून्य पॉईंट सहा येईल, पाच सहा तीस. तर पहा याच्यामध्ये दोघांमध्ये आपण कुठलीही नैसर्गिक संख्या आपल्याला मिळवायची, तर आपण काय करू, तीनच मिळवून पाहू. अधिक तीन अधिक तीन म्हणजे अंशात होईल सहा, छेदात होईल आठ. आता पहा इथं होईल शून्य पॉईंट, इथं आलं शून्य, आठी साती छप्पन. पहा या ठिकाणी पॉईंटच्या नंतर सात आले आणि इथं पॉईंटच्या नंतर किती सहा, म्हणजे या ठिकाणी काय भेटलं आपल्याला, मोठी संख्या भेटेल. म्हणजे याचं उत्तर काय येईल, मूळ अपूर्णांकापेक्षा मोठा व लहान असू शकतो. पहा हे असं उत्तर येईल याचं. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न आहे, दोन कंस दिलेत आपल्याला, याची किंमत काढायची. पहा या ठिकाणी पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, अगोदर याला अपूर्णांकात आपल्याला न्यायचं, कसं न्यायचं बघूया. बेचोक आठ आणि हा एक नऊ, नऊ छेद दोन. ठीक आहे, पुढे ह्याला बे दोन्ही चार आणि हा एक पाच, पाच छेद दोन. ठीक आहे, एका कंसात दुसरा कंस आहे तसंच करू, बेचोक आठ आणि एक नऊ, नऊ छेद दोन वजा बे दोन चार आणि एक पाच, पाच छेद दोन.
पहा या ठिकाणी छेद समान आहे, एकदाच लिहू. अंशाची करू बेरीज, नऊ पाच चौदा होतील गुणाकार, परत नऊमधून पाच गेले या ठिकाणी चार राहतील आणि छेदात दोनला दोन राहतील. आता आपण असंही करू शकतो, बे एक बे, बे साती चौदा, बे एक बे, बे दोन्ही चार. पाच छेदामध्ये एक राहिला म्हणजे एक नाही लिहिला तरी चालतो, सात दोन्ही चौदा, याचं उत्तर येते चौदा. ऑप्शन नंबर तीन या ठिकाणी आपल्याला उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे, आता पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न आहे आपला, या ठिकाणी परत आपल्याला याला सोपे रूप द्यायचे आहे. बघा छेद समान आहे, एकदाच लिहून घेऊया. चार आणि चार आठ, अंशामध्ये आठ लिहू, गुणाकार तीन तीन छेद समान आहे, एकदाच घेऊ, एक आणि एक झाली दोन. ठीक आहे, पहा याचं काय होईल मग, अंशाचा गुणाकार अंशात, छेदाचा गुणाकार छेद, आठ दोन्ही सोळा आणि तीन त्रिक नऊ. आधी संक्षिप्त रूप होत नाही म्हणून ऑप्शन नंबर तीन उत्तर राहील याचं. ठीक आहे, पहा सहा नंबरचं गणित आहे. परत त्याच्यामध्ये हा कंस सोडवायचा आपल्याला अगोदर, छेद समान आहे पण या ठिकाणी गुणाकार आहे, म्हणजे अंशाचा गुणाकार अंशात, छेदाचा गुणाकार छेदात. चला एक गुणिले तीन, तीन उत्तर आलं आणि बे दोन गुणिले दोन चार आलं, अधिकचं चिन्ह एक. पहा आता ह्यांची बेरीज करताना छेद समान करावा लागतो, ह्याच्या छेदात काही नाही म्हणजे एक आहे, ह्याचा छेद चार आणावं लागणार आपल्याला, म्हणजे याला चारने गुणावं लागणार, अंशाला चारने. मग काय होईल, तीन छेद चार अधिक चार छेद चार, छेद समान झाला, एकदाच घेऊ, अंशाची करू बेरीज, उत्तर आलं सात छेद चार. तर पहा या ठिकाणी सात छेद चार आपल्याला ऑप्शनमध्ये दिसत नाही, याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात करायचं. मग कसं करायचं, तुम्हाला या अगोदरही सांगितलेलं आहे मी, चार ने सातला भाग द्यायचा, चार एक चार, बाकी तीन उरली. असं केल्याच्या नंतर छेदातली जी संख्या असते छेदात जशाच तशी लिहायची, आलेला जो भागाकार आहे या ठिकाणी लिहायचा आणि बाकी जे आहे ते अंशात लिहायची, म्हणजेच एक पूर्णांक तीन छेद चार असं उत्तर या ठिकाणी आपल्याला ऑप्शन चारमध्ये पाहायला मिळते. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. पहा सातवा प्रश्न शेवटचा आहे आपला. आता दोन संख्यांची बेरीज आपल्याला दिलेली आहे पंधरा छेद सहा. जर एक संख्या सात छेद सहा असेल तर दुसरी संख्या काढायची आपल्याला. पहा दुसरी संख्या आपण एक्स मानू. ठीक आहे, पहिली संख्या आपल्याला दिलेली आहे. आता काय करू, सात छेद सहा अधिक एक्स आणि या दोघांची बेरीज आहे पंधरा छेद सहा. पहा हे अधिक आहे, अपूर्णांक इकडे गेल्या वजा होईल, एक्स बरोबर पंधरा छेद सहा वजा सात छेद सहा. छेद कसा आहे, समान आहे. आपण काय करू, एकदाच लिहू आणि अंशाची काय करू वजा, पंधरामधून सात गेली आठ. ठीक आहे, या ठिकाणी आपलं आठ छेद सहा उत्तर असेल.
पहा, परत या ठिकाणी आठ छेद सहा उत्तर आपल्याला दिसत नाही. याला अतिसंक्षिप्त रूप करू, म्हणजेच काय होईल, दोघांनाही दोनने भाग देऊ, बेत्रिक सहा बेचोक आठ, म्हणजे आपलं उत्तर असेल चार छेद तीन. ऑप्शन नंबर एकमध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण आठ पॉईंट दोनमधील सर्व गणिताची स्पष्टीकरणं पाहिली आहेत. यानंतर आपण आठ पॉईंट तीन या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळेल. अजूनही ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.